कवी पांडुरंग कोकुलवार यांची एक रचना आपल्यासमोर ठेवतो, पुण्यवान माणसं. नंदीग्राम मातीतली पुण्यवान माणसं, पुण्यवान माणसं इथं पुण्यवान माणसं. नंदीग्राम मातीतली पुण्यवान माणसं. गोदाकाठी राहतात पुण्यवान माणसं. संत महंत जन्मली इथं पुण्यवान माणसं. गुरुद्वारा चर्च मंदिरी विहारात माणसं. गहू हरभरा ज्वारीची डोलतात कणस. गहू हरभरा ज्वारीची डोलतात कणस. भाळी कपाळी लावतात टिळा मातीचा माणसं. भाळी कपाळी लावतात टिळा मातीचा माणसं. रंगरंगाच्या छटा साकारतात ही इथं माणसं. भोळी बाबडी जगतात इथं आनंदात माणसं. भोळी बाबडी जगतात इथं आनंदात माणसं. प्रेम आपुलकी शिकविण्या जागतात माणसं. प्रेम आपुलकी शिकविण्या जागतात माणसं. भरताच्या आजोळात राहतात माणसं. भरताच्या आजोळात राहतात माणसं. माहूरच्या गडावर जातात माणसं. माहूरच्या गडावर जातात माणसं. माळेगावच्या यात्रेत येतात माणसं. माळेगावच्या यात्रेत येतात माणसं. कंधाराच्या उरुसात रमतात माणसं. कंधाराच्या उरुसात रमतात माणसं. कंधाराचा किल्ला इथं जपतात माणसं. कंधाराचा किल्ला इथं जपतात माणसं. शंकरसागराचे पाणी इथं पितात माणसं. शंकरसागराचे पाणी इथं पितात माणसं. हेमाडपंथी देवालयात रमतात माणसं. हेमाडपंथी देवालयात रमतात माणसं. देवभक्तीचा भुकेला जागतात माणसं. देवभक्तीचा भुकेला जागतात माणसं. जागतात माणसं. कष्टकरी काम करी सगळी इथं माणसं. कष्टकरी काम करी सगळी इथं माणसं. ना जात ना भेदाभेद भावा बहिणीची माणसं. ना जात ना भेदाभेद भावा बहिणीची माणसं. नंदीग्रामी नांदतात सर्व आपुलकीची माणसं. नंदीग्रामी नांदतात सर्व आपुलकीची माणसं. स्वातंत्र्य समता बंधुभावाची माणसं. स्वातंत्र्य समता बंधुभावाची माणसं. स्वातंत्र्य समता बंधुभावाची माणसं.